इथे umbrella cutting झालेली आहे घेरची, पण हा घेर आपला खालीवर झालेला आहे, तर तो कशा पद्धतीने दुरुस्त करायचा आहे आणि व्यवस्थित करायचा आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा आपला थोडासा घेर खालीवर झालेला आहे, तर तुमचा देखील असा घेर खालीवर होत असेल तर घाबरायचे काही कारण नाही. मी ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही देखील करून पहा आणि आपला जो बिघडलेला घेर असतो तो व्यवस्थित असा होतो. अशा पद्धतीने पिन करून घ्यायची आहे साईडचे कॉर्नर आणि त्यानंतर आणखीन एक फोल्ड घ्यायचा आहे व वरची जी बाजू आहे ते एकमेकांना व्यवस्थित अशी जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्ही तिथं वर स्टिच देखील करू शकता किंवा पिन देखील करू शकता. तर इथे मी पिन लावून घेणार आहे. सर्व बाजू व्यवस्थित अशी आपल्याला घ्यायची आहे आणि वर पिन लावायची आहे. अशी व्यवस्थित दोन ते चार पिन लावून घ्यायच्या आहेत. इथे वरचा कपडा मात्र खाली वर होऊ द्यायचा नाही. तर अशी पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हँगरच्या साहाय्याने व चिमट्याच्या साहाय्याने असा आपला कपडा वर लटकून ठेवायचा आहे किंवा टांगून ठेवायचा आहे. हे बघा, चिमट्याच्या साहाय्याने असा कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर एक ते दोन तास असा ठेवल्यानंतर आपला जो जास्तीचा कपडा आहे तो असा खाली येऊन जातो आणि त्यानंतर हा टांगलेला जो कपडा आहे अर्धा ते एक तासानंतर आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी त्याची घडी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित घडी घालून अंथरून घ्यायचा आहे. बघा, एवढा आपला कपडा जास्तीचा खाली आलेला आहे. त्यानंतर आपले जे मेजरमेंट आहे ते आपल्याला इथे टाकायचे आहेत. तर इथे चौतीस इंचवर मेजरमेंट आहे, तर इथे मी चौतीस इंच दुसऱ्या साईडने देखील घेत आहे. दोन्ही कॉर्नर चौतीस इंचच यायला हवे. त्यानंतर चौतीस इंच मार्किंग केल्यानंतर हा आपला खालचा जो जास्तीचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
एवढा आपला कपडा जास्तीचा निघालेला आहे व आपला घेर व्यवस्थित असा गोलाकार झालेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करू शकता. dress बिघडणार नाही आणि कटिंगही बिघडणार नाही, व्यवस्थित अशी कटिंग येणार आहे. त्यानंतर वरची पिन आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आपला घेर व्यवस्थित आहे की नाही हा बघायचा आहे. आपला घेर अगदी व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर आपण हा स्टिच करून घ्यायचा आहे.